छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय भवानी. धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा.
बाळासाहेब ठाकरे यांचा, बाळासाहेब ठाकरेंचा, marathi अस्मितेचा.
शिवसेना.
बोजवारा उठलेला आहे आणि अशा परिस्थितीमध्ये marathi माणसांवरती जो काय अन्याय चालू आहे, जी काही भाषा सक्ती त्या ठिकाणी करण्याचा प्रयत्न केला होता, परंतु सरकार त्याला घाबरून त्या ठिकाणी तो GR रद्द केला. आणि आज जी परिस्थिती आज तुम्ही बघितली असेल, पूर्ण महाराष्ट्रातले सर्व मराठीजन, सर्व पक्षातले सर्व marathi लोक या ठिकाणी एकत्र येऊन मराठीची एकजूट दाखवण्यासाठी आज सर्व लोक जमलेले आहेत.
का वाटतं हिंदी सक्तीचा हा जर तुम्ही मोर्चा काढला नसता तर कुठे लादलं गेलं असं पहिलीपासूनच्या मुलांना?
मला वाटतं आज सरकारची हातभर फाटलेली आहे आणि तुम्ही जर बघितलं असेल, सरकारने यापुढे या महाराष्ट्र द्रोहाचं काम या ठिकाणी करू नये, कारण गेले कित्येक वर्ष त्या ठिकाणी तुम्ही जर बघितलं असेल की कशा पद्धतीने या महाराष्ट्रामध्ये अन्याय आणि अत्याचार करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केलेला आहे. आज कित्येक उद्योगधंदे या महाराष्ट्रातून त्या ठिकाणी गुजरातला घेऊन गेलेले आहेत आणि या महाराष्ट्राला, महाराष्ट्रातील सर्व जाती धर्माच्या लोकांना, जसं छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्य त्या ठिकाणी स्थापन केलं, 18 पगड जाती, 12 बलुतेदार आणि सर्व जाती धर्माच्या लोकांना एकत्र करून या मुंबईचं रक्षण त्यावेळेला हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि आमचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेब असतील, मग ती त्या ठिकाणी 26/11चा हल्ला असेल, त्यानंतर कोविडचं जे संकट या ठिकाणी कोसळलं होतं, त्याच वेळेस सुद्धा त्या ठिकाणी उद्धव साहेबांनी जे काय त्या ठिकाणी या महाराष्ट्राला आणि देशाला दिशा देण्याचं काम त्या ठिकाणी केलं. आणि म्हणून आज तुम्ही जर बघितलं असेल, पहिलं त्या ठिकाणी हिंदू मुसलमान करण्याचा प्रयत्न केला लोकसभा आणि विधानसभेच्या इलेक्शनला, आता हिंदी भाषिक आणि marathi भाषिक ह्याच्यामध्ये त्या ठिकाणी भांडण लावण्याचं काम केलेलं आहे. परंतु मी आपल्या माध्यमातून सर्व लोकांना आवाहन करीन की त्या ठिकाणी घाबरण्याची काही गरज नाही. फक्त या marathi अस्मितेवरती आणि या महाराष्ट्रातील तमाम या जे काही आपले या इथे नागरिक राहतात त्यांना इथे ज्या पद्धतीने या ठिकाणी तो जो प्रयत्न केला गेला आणि म्हणून सर्व आज marathi लोक या ठिकाणी एकत्र होऊन या एकजूट दाखवण्याचा आज खऱ्या अर्थाने सुवर्ण क्षण या ठिकाणी आलेला आहे.
तर सर्वांनीच आता बघायला येतं उद्धव ठाकरेंना सोडून आता शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला, तर कुठेतरी रामदास कदमांचं म्हणणं आहे की पाठीत खंजीर खुपसण्याचं काम उद्धव ठाकरेंनी केलं.
अहो, मला एक सांगा, सुप्रीम कोर्टाने यांचा घोटाळा काढला 3000 कोटीचा आणि ज्या पद्धतीने त्या पैशातून ते आज पैसे वाटण्याचं काम, फोडाफोडीचं काम हे गेले कित्येक वर्षापासून 3 वर्ष करतायत. मला वाटतं तमाम या महाराष्ट्रातली जनतेने बघितलेलं आहे. काल त्यांनी बघितलं असेल की कशा पद्धतीने त्या ठिकाणी पुण्यामध्ये भाषण केलं आणि आज तुम्ही जर बघितलं असेल या महाराष्ट्राला खऱ्या अर्थाने या ठाकरे ब्रँडची जरूरत आहे आणि हा ठाकरे ब्रँड मला वाटतं महाराष्ट्रामध्ये समर्थ आहे या अशा लोकांना अंगावर घेण्यासाठी.
काही उद्योजक डिवचण्याचा प्रयत्न करतायत, marathi भावना सक्ती नाही.
मला वाटतं सीएम, मी परत आपल्या माध्यमातून सांगेन, आपापले धंदे करा, परंतु मराठी माणसाला डिवचण्याचा प्रयत्न कोणी करू नका. आणि मराठी माणूस जर एकत्र झाला तर काय होतं ते तुम्ही आज बघितलेलं आहे.
मला वाटतं येणाऱ्या निवडणुकीत ह्या सरकारला कुठेतरी धास्ती घेतलेली आहे, निवडणुकीत देखील एकत्र येऊ शकतात दोघं बंधू ठाकरे.
सर जय.
मला असं वाटतं बघा, आज आपण सर्व marathi जन सर्व एकत्र झालेले आहेत, आज एकजूट दाखवलेली आहे आणि आता हे सर्व पुढे चालू राहील. शेवटी हा दोघा ठाकरे बंधूंनी, मग आमचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे असतील, आदरणीय राजसाहेब असतील, या मराठीच्या विषयावरती एकजूट होऊन या अन्यायाविरुद्ध या ठिकाणी सर्व एकत्र झालेले आहेत आणि म्हणून यांचे हातभर फाटलेले आहे.
14 वर्ष रामाला लागले, कुठेतरी आता दोघं बंधू यांना दोन काल लोटला गेला असं देखील म्हणतात. त्यामुळे येणाऱ्या काळात सुवर्ण
मला वाटतं शिवसेनेच्या स्थापनेपासूनच या marathi माणसासाठी ही संघटना त्या ठिकाणी स्थापन झाली आणि खरं हिंदुत्व आमच्याकडे आहे. आणि जर बघितलं असेल तर की तुम्ही कशा पद्धतीने मग ते वेगवेगळे संकट या महाराष्ट्रावरती येऊन ठेपलं होतं, त्यावेळेला हेच सरबंध बाळासाहेब असतील, पक्षप्रमुख उद्धव ठाकरे असतील आणि शिवसेनेचे सर्व शिलेदार असतील, या वेळा संकटाच्या वेळेला ही सर्व लोक धावून आलेले आहेत.
तर नितेश राणेंचं वक्तव्य असेल, अनेक वेळा हिंदुत्वाबाबत बोलतात. काल देखील तुम्ही अंबरनाथ यात्रा पार करून आलात 2 दिवसापूर्वी, काय एकंदरीत ते महत्व आहे त्यामध्ये?
ज्यांना काय हिंदुत्वाचं महत्व आहे, टोप्या बदलणारे हे लोक, त्यामुळे त्या टिल्ल्याला काय महत्व देण्याची गरज नाही. त्याच्या लायकीप्रमाणे त्यांनी राहावं, आपल्या उंचीप्रमाणे काम करावं.
सर, येत्या काळात
बाळासाहेबांचे जे होतं स्वप्न ते आता कुठेतरी पूर्ण होताना दिसणार आहे, दोन्ही बंधू एकत्र येऊन.
बाळासाहेबांचं स्वप्न आहे, महाराष्ट्रातल्या जनतेचं स्वप्न आहे आणि marathi माणसाचं स्वप्न आहे आणि ते स्वप्न नक्कीच साकार होईल.
तर ठाकरे सर सर सर
अरे ही ताकद कुणाची?
ही ठाकरे कुटुंबाची,
NavaRashtra त ताकद वाढताना पाहायला मिळते.
अरे ही ताकद कुणाची?
येत्या काळात चित्र वेगळं पाहायला मिळेल का महाराष्ट्रात?
ठाकरे कुटुंबाची.
ताकद
आता सुरुवात झालेली आहे, त्यांना GR माघार घ्यावं लागले म्हणजे ते समजून जायचं आहे.
महाराष्ट्रात ठाकरे ब्रँड येत्या काळात जो आहे तो पुन्हा असाच एक पाहायला मिळेल का?
ठाकरे ब्रँड या महाराष्ट्रातला कोणाची ताकद संपू शकत नाही आणि हा ठाकरे ब्रँड हा ठाकरे ब्रँडच राहणार त्या ठिकाणी.
सर जय
तर ब्रँड बाबत नीलम गोऱ्हे म्हणते कुठेतरी वस्तू असतात त्यांना कुठेतरी ब्रँड हे नाव दिलं जातं, त्यामुळे कुठेतरी
अहो त्या नीलम गोरेना तुम्हाला हे दिवस कोणामुळे मिळाले कळलं की नाही? तर त्यांनी त्यांच्या हिसाबात राहावं. हा,
सर जय महाराष्ट्र बरोबर जय गुजरात ही घोषणा देखील महाराष्ट्रात पाहायला मिळाली होती.
येणाऱ्या काळात केमचो बोलावं लागेल का?
मला वाटतं बघा, आज शेवटी बघा, या महाराष्ट्रात राहणारे सर्व आमचे बांधव आहेत. आज मी तुम्हाला बघितलं असेल, या महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या वेळेस संकट आली त्यावेळेला मग ती दंगल असेल, त्यानंतर सर्व या 26/11 असेल, त्यानंतर कोविडचं संकट असेल, त्यावेळेला कधी शिवसेनेने असं बघितलं नाही की हा या जातीचा आहे तो जातीचा आहे, सर्वांना मदत केलेली आहे. त्यामुळे या महाराष्ट्रामध्ये तुम्ही राहा, परंतु मराठी माणसाला डिवचण्याचा प्रयत्न करू नका, एवढंच या निमित्ताने मी सांगतो.
दोघा बंधूमध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न देखील होऊ शकतो सत्ताधाऱ्यांकडनं, का वाटतं येणाऱ्या काळात तुम्हाला?
मला वाटतं आता जनता भडकलेली आहे आणि जनतेचं म्हणणं हेच आहे की सर्वांनी एकत्र येऊन तुम्ही ह्या नतद्रष्ट लोकांशी त्या ठिकाणी मुकाबला केला गेला पाहिजे.
सर, ते तुमच्या ऑफिसला तुम्ही मारताना बघितला मनसे स्टाईल.
काय
तुमच्या ऑफिसला पण मारताना बघितलं तुम्ही स्वतः होते मनसे स्टाईलने.
हा, आमची स्टाईल शिवसेना स्टाईल आहे सर्व. हा, आम्ही हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे कडवट शिवसैनिक आहोत आणि जर कुठल्या मराठी माणसावरती अन्याय होत असेल तर त्या ठिकाणी अशा अशा अनेक प्रकार होतील.
आम्ही चालले मराठी भाषेसाठी लढण्यासाठी वरळीला.
वरळीला चाललाय आणि काय काय कशासाठी चाललाय?
मराठी माणसाच्या मराठी भाषेसाठी अन्याय व्हायला लागला, त्याच्यासाठी आम्ही लढा द्यायला चाललो.
उद्धव साहेब आणि राजसाहेब एकत्र येतात, काय भावना आहे तुमच्या मनात?
छान, खूप छान वाटतं, छान फिलिंग येते.
छान झालेलं आहे.
काय वाटतंय तुम्हाला?
खूप आनंद होतोय. आम्ही वरळीला सर्व चाललेलो आहोत आणि ते जो मेळावा होणार आहे मनसे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्या मेळाव्यासाठी आम्ही सर्व चाललेलो आहे.